की विधानसभेच्या निवडणुकीला ते 1,10,000 मतांना निवडून आलेत आणि टीका करणारे फक्त 6,000 मतांना निवडून आले. एखादी फेरी जर त्या मतदारसंघामध्ये झाली असती तर ते 60,000 मागे गेले असते. त्याच्यामुळं जे नेतृत्व सर्वमान्य आहे, जी व्यक्ती 1 लाख मताच्या फरकानं निवडून येते त्यांना घटनाबाह्य म्हणणं म्हणजे मला काही लोकांच्या अकलेची कीव करावीशी वाटते. पण ते जर घटनाबाह्य होते मग आताचे मुख्यमंत्री काय आहे त्याचा देखील खुलासा झाला पाहिजे. EVMचं काय झालं याचा देखील खुलासा झाला पाहिजे. कारण हे सरकार येत असताना EVMमुळं आलं, कालच्या भाषणात देखील EVMवर बोलण्यात आलं. मग त्या मुख्यमंत्र्यांवर बोलत असताना EVMमुळे आलेत की EVMमुळे नाही आलेत हे भेटीअंती त्यांना सांगितलं पाहिजे ना. एकीकडे केंद्रातले आमचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करायची, अमित शाह साहेबांवर टीका करायची आणि इथे येऊन देवेंद्रजींना भेटायचं, हे लॉजिक तुम्हाला पण कळत नसेल. म्हणजे इकडे कार्यकर्त्यांना सांभाळण्यासाठी आम्ही BJPच्या विरोधामध्ये बोलतो, केंद्रीय नेतृत्वाच्या विरोधामध्ये बोलतो असा आभास निर्माण करायचा आणि पुन्हा चेंबरमध्ये जाऊन, NT चेंबरमध्ये जाऊन देवेंद्रजींची भेट घ्यायची. आता माझ्यासमोर असा एक प्रश्न पडलेला आहे की काल एवढी टीका नरेंद्र मोदी साहेबांवर, अमित शाह साहेबांवर केल्यानंतर दावोसवरनं आता ज्यावेळी देवेंद्रजी येतील त्यांच्याकडे संपर्क साधण्यासाठी कुठच्या तरी मतदारसंघातला विषय घेऊन जातात का हे देखील मला बघितलं पाहिजे आणि देवेंद्रजी त्यांना वेळ देतात का हे देखील आम्ही बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे भाजपाच्या सर्वोच्च नेतृत्वावर बैठकांमधनं, सभांमधनं वाटेल त्या थराला जाऊन, म्हणजे काल तर वाघ नखानं कोतळा काढू इथपर्यंत ते आलेले आहेत, पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की वाघ नखानं कोतळा काढू, गद्दार ह्या शब्दाशिवाय त्यांचं जे मुखपत्र आहे हे चालू शकत नाही. आणि काल देखील मी सांगितलं की वाघ नखाला दोन परंपरा आहेत. एका सभेतनं असं सांगितलं जातं की वाघ नखानं कोतळा काढू, तर दुसऱ्या सभेतनं दाखवलं गेलं की छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं परदेशांमध्ये जी होती ती माननीय Eknath Shinde साहेब मुख्यमंत्री असताना या maharashtraमध्ये त्यांनी आणून दाखवलेली आहेत. त्याच्यामुळे हा दोन नेतृत्वांमधला फरक आहे. पण आज जो दावोसच्या बाबतीमध्ये आकांडतांडव करण्यात आला, जळफळाट करण्यात आला, जी असूया चेहऱ्यावरनं दिसत होती ती पहिली म्हणजे एवढे जे MOU झालेले आहेत त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा खोटा प्रयत्न आज करण्यात आला. 15,70,000 कोटीचे प्रकल्प आणि गुंतवणूक maharashtraमध्ये येण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी, उद्योगमंत्री म्हणून मी असेन, दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री असतील आणि आमचं प्रशासनातले सगळे अधिकारी असतील, यांनी प्रचंड मेहनत घेतल्यामुळेच आज 15,70,000चे MOU हे maharashtraसाठी होऊ शकले.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, गौप्यस्फोट त्यांनी असा केला की मी पॅव्हिलियनच्या उद्घाटनाला नव्हतो, मी मुख्यमंत्र्यांच्या नंतर पोचलो. खरोखरच त्यांना ब्रीफिंग करणारा जो कोण माणूस आहे किंवा जी कोण व्यक्ती आहे ही फार कमकुवत आहे, फारच कमकुवत आहे. आणि अशा स्वतःला नेता म्हणवणाऱ्या माणसाकडे सोर्स देखील चांगले असले पाहिजेत, रिसोर्सेस देखील चांगले असले पाहिजेत. मी पॅव्हिलियनच्या अगोदर, उद्घाटनाच्या अगोदर 5 मिनटं त्या ठिकाणी दाखल झालेलो होतं. मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत केलं. त्याचे फोटोग्राफ्स देखील मुख्यमंत्र्यांच्या ट्विटमध्ये आहेत. आणि आमच्या पॅव्हिलियनचं उद्घाटन म्हणण्यापेक्षा इंडिया पॅव्हिलियनचं उद्घाटन हे देवेंद्रजींनी केलं. त्यांच्यासोबत मी होतो, तामिळनाडूचे उद्योगमंत्री होते आणि केंद्रातले सेक्रेटरी होते. हे आम्ही 4-5 जणांनी मिळून त्याचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर भाषणं झाली, त्याचे देखील फोटो आहेत. त्याच्यामुळे खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं आणि लोकांची दिशाभूल करायची या संदर्भामध्ये काही लोकं माहीर झालेली आहेत. दुसरं त्यांनी सांगितलं की मी एका दिवसात परत आलो. मी 19 तारखेला रात्री इथनं निघालो, 20 तारखेला तिथे पोचलो. पॅव्हिलियनच्या उद्घाटनाला मी उपस्थित होतो. दुसऱ्या दिवशीच्या सगळ्या MOUना मी उपस्थित होतो, तिसऱ्या दिवशीच्या सगळ्या MOUना मी उपस्थित होतो. आणि MOU संपल्यानंतर माझं काम संपलं. मी रात्री विमानतळावर आलो आणि विमानतळावरनं हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांची जयंती असल्यामुळं, ती प्रायोरिटी असल्यामुळं त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो. पण नंतर माझ्या लक्षात आलं की ज्यांनी स्वतः वंदनीय बाळासाहेबांचे विचारच सोडलेले आहेत त्यांना कदाचित जयंतीची तारीख माहिती आहे की नाही हे पण एक फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि मला अभिमान आहे आणि गर्व आहे की 3 दिवसाचा कार्यक्रम करून फक्त आणि फक्त त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं मीडिया इंटरॅक्शन होतं आणि त्या इंटरॅक्शनमध्ये राहावं की वंदनीय बाळासाहेबांच्या जयंतीला जावं हे 2 प्रश्न माझ्यासमोर होते. तर मीडियाला इंटरॅक्शन करण्यासाठी मुख्यमंत्री महोदय सक्षम आहेत, ते सरकारचे प्रमुख आहेत आणि तिथं मी थांबण्यापेक्षा वंदनीय बाळासाहेबांच्या जयंतीला इथं पोचावं ही मला प्रायोरिटी वाटली आणि मी 23 तारखेच्या कालच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित होतो. त्याच्यामुळं आज जे काही सांगितलं गेलं की महाराष्ट्रातले उद्योजक त्या ठिकाणी जाऊन MOU करतायत, काय फरक पडतो? महाराष्ट्रातल्या एखाद्या उद्योजकानं दावोसमध्ये जाऊन जागतिक प्लॅटफॉर्मवर जर महाराष्ट्राचं नाव पुढं केलं तर त्याच्यामध्ये कोणालाही दुःख असण्याचं काही कारण नाही. कारण शेवटी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दावोसचा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जो आहे हे जगाचं व्यासपीठ आहे आणि त्या जगाच्या व्यासपीठावर जर मी महाराष्ट्राला प्रेझेंट करत असू, तिथे जाऊन आम्ही MOU करत असू, तर मला असं वाटतं की अतिशय महत्त्वाची बाब महाराष्ट्रासाठी आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये 15,70,000 कोटी हे प्रकल्प आले त्याची 95% आम्ही अंमलबजावणी करू अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची असताना अशा पद्धतीच्या पत्रकार परिषद घेऊन टीका टिप्पणी करणं हे कितपत योग्य आहे याचा विचार आता जनतेनं करणं आवश्यक आहे. त्याच्यावर बोलले की मी मफलर घालून होतो, मी जॅकेट घालून होतो. म्हणजे एखाद्याचं जळफळाट किती असू शकतो, एखाद्याला स्वतःला दावोसला जायला मिळालं नाही हे दुःख किती मोठं असू शकतं. आता माझ्या मफलरवर पण ते आलेले आहेत. आता मी ठरवलं आहे की मफलर घातल्यामुळे ते चिडतात, त्याच्यामुळे उद्यापासून मफलरच घालून फिरायचा असा निर्णय घेण्याच्याही मनस्थितीमध्ये आहे आणि ती पत्रकार परिषद सकाळी 9:30 वाजता घेण्याच्या पण देखील मनस्थितीमध्ये आहे. मला असं वाटतं की राज्यकर्ते म्हणून काम करत असताना किंवा विरोधक म्हणून काम करत असताना वैयक्तिक पातळीवर येऊन टीका टिप्पणी करण्यापेक्षा तुम्ही पॉलिसीवर बोललं पाहिजे. 15,70,000 कोटीचे प्रकल्प आलेत की नाही हे तुम्ही पुराव्यानिशी सिद्ध करून द्या. वेदांता फॉक्सकॉन गुजरातला गेला हे तुम्ही पुराव्यानिशी सिद्ध करून द्या. BDP गुजरातला गेला हे तुम्ही पुराव्यानिशी सिद्ध करून द्या. किंवा एअरबस इथं आलेला दुसरीकडे गेला हे तुम्ही सिद्ध करून द्या. हे तुम्ही काही सिद्ध करत नाही. व्हाईट पेपर जो विधानभवनामध्ये काढला त्याच्यावर तुम्ही कोणच त्या ठिकाणी बोलत नाही. बाहेर आल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन स्वतःच्या कार्यकर्त्यांमध्ये मॉरल क्रिएट करण्यासाठी आपण जी काही उठाठेव करता, मला हीच विनंती आदित्यजींना करायची आहे की सरकारमधनं काही गोष्टी खरोखरच जाणीवपूर्वक चुकत असतील तर विरोधक म्हणून त्यांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करणं किंवा आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं मी समजू शकतो, परंतु आकसापोटी आणि विशेषतः Eknath Shinde साहेबांच्या आकसापोटी, त्यांच्यासोबत आम्ही काम करतो म्हणून आमच्या आकसापोटी maharashtraला बदनाम करण्याची काही रणनीती आखली जाते ही कोणी करू नये. कारण मी वारंवार सांगितलं आहे, उद्योजकांबद्दल एवढा कळवळा जर आहे तर याच maharashtraनं 3.5 वर्षापूर्वी सचिन वाझेनं मुकेश अंबानींच्या घराखाली ठेवलेली जिलेटिन देखील बघितलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उद्योग जगताला बदनाम करताना खर्च झाला खर्च झाला, मी काल देखील सांगितलं की खर्च झाला ठीक आहे ना, दावोसला जाताना खर्च होतो, पण तो अनाठाई होऊ नये याची देखील दक्षता आम्ही घेतलेली आहे. आणि त्याच्या अगोदर आम्ही 3 वेळा जायच्या अगोदर म्हणजे 4 वर्षापूर्वी असेल असंच एक महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ हे दावोसला गेलेलं होतं. त्याच्यामध्ये उद्योगमंत्री होते, मुख्यमंत्री नव्हते, उद्योगमंत्री होते, पर्यावरण मंत्री होते, त्याच्यानंतर एनर्जी मिनिस्टर होते, OSD होते. पण ते होते म्हणून आम्ही कधी टीका टिप्पणी केली नाही. शेवटी गुंतवणूक आणणं हे जर ब्रीद घेऊन कोण काम करत असेल तर त्याच्यावर आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून मला पत्रकार परिषदेतनं सांगायचं आहे की जे MOUs आम्ही केले हे शाश्वत MOU आहेत, त्याच्यामध्ये FDI आहे. FDI किती असते हे मला सांगण्याची काही आवश्यकता नाही, ते RBI जाहीर करेल. याच्यामध्ये काही प्रोजेक्ट सुरू झालेत असं त्यांनी सांगितलं. सिडकोचे, MMRDAचे काही प्रोजेक्ट सुरू झालेत.
मी म्हणून सांगितलं की काही लोकं जी आहेत ही त्यांना चुकीची माहिती पुरवत आहेत आणि चुकीच्या माहितीच्या आधारावर ते प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत. त्याच्यामुळं चुकीची माहिती जर कोण देत असेल, काही आमच्याकडनं जात असेल कोणाकडनं तरी, तर त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवू नये. कारण शेवटी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्राच्या युवकांचं आणि युवतींचं हित दडलेलं आहे. बेरोजगारी दूर करण्यासाठी ही सगळी गुंतवणूक या ठिकाणी महत्त्वाची आहे आणि ही गुंतवणूक महत्त्वाची असल्यामुळंच या गुंतवणुकीमुळे maharashtra आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम होणार आहे, याची नोंद प्रत्येकानं घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की खासदारकीच्या निवडणुकीला संविधान बदलणार आहे हा फेक नरेटिव्ह, मुस्लिम बांधवांमध्ये फेक नरेटिव्ह, उद्योग गेले म्हणून विधानसभेमध्ये फेक नरेटिव्ह, पण विधानसभेमध्ये उद्योग गेले या फेक नरेटिव्हचा काही देखील उपयोग झाला नाही याची जाणीव त्यांना असल्यामुळं मला त्यांना एकच सांगायचं आहे की आलेल्या प्रकल्पाचं एक्झिक्युशन कसं करायचं, त्याची अंमलबजावणी कशी करायची, याबाबत जर काही तुमच्या शंका असतील तर मी देखील उद्योगमंत्री म्हणून त्या शंका दूर करायला तयार आहे. नक्की MOU किती झाले हे जर त्यांना पाहिजे असतील तर त्यांनी यावं. MOU कसे झाले, कुठं झाले, कशासाठी झाले, जागा अलॉटमेंट झाली की नाही, या मी शंका दूर करू ना. अंबादास दानवे साहेबांनी देखील सांगितलं की या सगळ्या ह्याच्यामध्ये मला न सांगता काही MOU झालेले आहेत. माझी देखील अंबादास दानवे साहेबांना विनंती आहे, ते माझे चांगले मित्र आहेत, ते नाईलाजाने हे बोलत आहेत मला माहिती आहे, त्यांच्या मनात काय हे देखील मला माहिती आहे, त्यामुळे जास्त त्याच्यात मला काय बोलायचं नाही. अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनी एखादं पत्र देऊन बैठकीची मागणी केली तर त्यांना सन्मानपूर्वक बोलून त्यांच्या नेत्यांनी जे काही गैरसमज निर्माण केलेले आहेत ते मी दूर करू शकतो. ज्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यांना जर काही खुलासे पाहिजे असतील त्यांनी येऊन मिटिंगला बसावं, त्यांचे आम्ही काही जे शंका असतील त्या दूर करू शकतो. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये कोणी आमच्याकडे येणार नाही, कोणी आम्हाला पत्र देणार नाही. दिलं तर आम्ही नक्की त्यांच्याशी संभाषण करू, नक्की संवाद साधू, परंतु याच्यात पुढं काय जाईल असं मला वाटत नाही. फक्त Eknath Shinde साहेब, Eknath Shinde साहेब आणि Eknath Shinde साहेब यांच्यावरच टीका करणं, त्यांना बदनाम करणं, त्यांना घटनाबाह्य म्हणणं, म्हणूनच पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला सांगितलं की ते 1,10,000 मतांना निवडून आलेले आहेत आणि टीका करणारे फक्त 6,000 मतांना निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळं लोकशाहीतला हा एक भाग आहे. लोकशाहीतले जे निर्णय घेतले ते महाराष्ट्रातल्या जनतेनं स्वीकारलेले आहेत आणि त्याचा आउटपुट आम्हाला विधानसभेमध्ये मिळालेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा जो फोटो आहे हा महत्त्वाचा आहे. पॅव्हेलियनचं उद्घाटन करताना देवेंद्रजी आहेत, सेंट्रलचे सेक्रेटरी आहेत, मी आहे आणि तामिळनाडूचे उद्योगमंत्री आहेत. आणि हे ट्विट स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे. त्याच्यामुळं मी दावोसला कधी गेलो, एक दिवस राहिलो का, 24 दिवस तास राहिलो का, ह्याच्यापेक्षा आम्ही महाराष्ट्रासाठी काय आणलं हे बघितलं पाहिजे. आणि मी एक दिवस अगोदर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं महाराष्ट्रामध्ये आलो, याचा अभिमान आणि गर्व माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
आदित्य ठाकरे म्हणाले की जे MOU झालेले आहे त्यापैकी 53 कंपन्या आहेत, त्यापैकी 42 कंपन्या या इंडियन आहेत, त्यापैकी 35 कंपन्या तर मुंबई महाराष्ट्रातल्याच आहेत. मग दावोसला जाण्याची काय गरज आहे? हे मुंबईतच मॅग्नेटिक maharashtra बनवून इथे करार करता आले असते.
महाविकास आघाडीचं सरकार असताना 95,000 कोटीचे जे प्रकल्पाचे MOU झाले ते देखील महाराष्ट्रातलेच होते ना. मी काय सांगितलं तो त्यांचा दोष नाही. महाराष्ट्रातला इंडस्ट्रीज ज्यावेळी दावोसला जातो तो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा फार मोठा प्लॅटफॉर्म आहे. सगळ्या देशातल्या विदेशातल्या कंपन्यांचे CEO आणि मालक त्या ठिकाणी आलेले असतात. अशा मोठ्या प्लॅटफॉर्मवर जर महाराष्ट्राचे MOU झाले तर maharashtra राज्य हे जागतिक स्तरावर उद्योगांना पाठिंबा देणारं एक राज्य आहे. हे वातावरण बनवण्यासाठी त्याच्यामध्ये काय चूक, 4 वर्षापूर्वी ते पण गेले होते ना. त्याच्या अगोदर सांगतो, त्याच्या अगोदर 2016पासून ही प्रथा सुरू झाली, 2015-16पासून बहुतेक ही प्रथा सुरू झाली. त्यावेळी देखील महायुतीचं सरकार होतं, त्यावेळी महायुतीच्या सरकारमध्ये हे पण होते, त्यावेळी देखील 4-5 दावोसचे दौरे झालेले आहेत, त्यावेळी देखील देवेंद्रजी गेलेले आहेत. परंतु सगळ्यात मोठा वाईट वाटण्यासारखा त्यांना भाग कुठचा आहे तर Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर ते दावोसला जातात आणि त्यांच्यासोबत त्यांचा सहकारी म्हणून मी जातो किंवा आता मी गेलो, ही खरी पोटदुखी आहे.
नाही, ते म्हणाले की Eknath Shinde म्हणजे नगर विकास विभागाचे अनेक MOU अधिकारी तिथे होते, MOU sign झाले, मात्र Eknath शिंदेना घेऊन गेले नाहीत.
सावंत साहेब, सावंत साहेब,
त्यांना निमंत्रण होतं का किंवा तसा प्लॅन होता का, कारण ते रुसून गावाला गेले असं त्यांचं म्हणणं.
उदयजी,
तर मला असं वाटतं की ह्या प्रश्नाला उत्तर दिलंच पाहिजे अशातला भाग नाही, कारण ज्या स्टेटमेंटला आगापिछाच नाही त्याच्यावर कशासाठी बोलावं. मी स्वतः उद्योगमंत्री म्हणून सांगतो की माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांना मी स्वतः उद्योगमंत्री म्हणून आमचे सेक्रेटरी अन्बलगन जे आहेत त्यांनी देखील विनंती केलेली होती की आपण यावं, परंतु त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि माझे सहकारी उद्योगमंत्री म्हणून उदय सामंत आहेत, त्याच्यामुळे मला काही यायची आवश्यकता नाही, ही भूमिका त्यांनी घेतली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की पडद्यामागं काय झालं हे माहिती नसताना उगाचच काहीतरी वेगळं सांगायचं आणि त्याची ब्रेकिंग करायची ही काही लोकांना सवय झालेली आहे.
उदयजी, दावोसमध्ये होणारी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम हे जागतिक व्यासपीठ आहे. आता जे आपण MOUs बघतो ते 15,70,000 कोटींचे आहेत. तर यापैकी ॲक्च्युअल परदेशी गुंतवणूक भारतात किती आलेली किंवा महाराष्ट्रात किती आलेली याची काही तुम्ही आकडेवारी देऊ शकाल का? आणि किती?
मी साधी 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 एक गोष्ट तुम्हाला सांगतो की हे MOU आहेत.
MOU झाल्यानंतर 3 वर्षाचा कालावधी हा इंडस्ट्री एस्टॅब्लिश होण्यासाठी लागतो. लँड अलॉटमेंट असते, इन्सेंटिव्ह असते. पण यावेळेचं तुम्हाला अजून एक सकारात्मक पाऊल सांगतो की आम्ही अनेक कंपन्यांना ऑलरेडी इन्सेंटिव्ह दिलेला आहे, म्हणजे इन्सेंटिव्ह मान्य केलेला आहे. त्या कॅबिनेट सब कमिटीमध्ये प्रपोजल आलेली होती. उदाहरणार्थ लॉईड्स कंपनी घ्या, उदाहरणार्थ JSW घ्या, या सगळ्या लोकांना जे जे काही पाहिजे त्याचं प्रिपरेशन आम्ही रेडी केलेलं आहे. जागा देखील देण्याच्या संदर्भातले निर्णय आपण झालेले आहेत, परंतु MOU हे दावोसला झाले. आता याच्यामध्ये प्रक्रिया ही 3 वर्ष चालते, 3-4 वर्ष, कारण शेवटी बिल्डिंग बांधायची आहे, इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे, NOCs घ्यायचे आहेत. आणि अजून एक आनंदाची बाब मी आपल्याला सांगतो की हे आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण maharashtra राज्य आणि maharashtra राज्याचा उद्योग विभाग 8 दिवसानंतर एक इतकं अभिनव पाऊल टाकतोय. एक पोर्टल आम्ही तयार करतोय मैत्रीचं, आणि त्या मैत्रीच्या पोर्टलमध्ये एखादा अर्ज उद्योजकानं केल्यानंतर तो कुठच्या अधिकाऱ्याकडे आहे, किती दिवस राहिला आहे, तो अधिकाऱ्यानं इतके दिवस का ठेवला आहे, हे देखील ट्रॅक होणार आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीने ज्यावेळी उद्योजकांना आम्ही सुविधा प्राप्त करून देतो तर त्यांना त्रास देण्याचा एक प्रश्न येत नाही. मी अनेक अशी उदाहरणं तुम्हाला सांगेन की डावोसला गेल्यानंतर आम्हाला ऐकायला मिळतात की आलेल्या कंपन्या 3 वर्षापूर्वी आलेल्या कंपन्या घाबरून परत गेलेल्या आहेत काही बैठकांनंतर. त्या बैठकांचे रेफरन्सेस पण पाहिजे तर मी तुम्हाला देतो. जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला गेल्यानंतर सगळे इंडस्ट्रीज भेटतात, मग ते सांगतात आम्ही 4 वर्षापूर्वी येणार होतो, पण 4 वर्षापूर्वी आम्ही ह्यांना भेटलो, त्यांना भेटलो, त्यांनी डायरेक्ट असं असं केलं, तसं तसं मागितलं, घाबरून पाहिल्या अनेक कंपन्या आहेत. पण मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली maharashtraचं सरकार Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा सुरू झालं तरी तुम्ही बघा ना, पहिल्या वर्षी यांच्यावेळी जे 80-90 हजार कोटीचे गुंतवणूक येणार होती ती 1,37 कोटीवर गेली. दुसऱ्या वर्षी 3,70,000 कोटी डावोसला आणि 2 लाख कोटी maharashtraमध्ये, अशी 5,70,000वर गेली. यावेळी ती 15,70,000 कोटीवर गेली. त्याच्यामुळे Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली जी विक्रमी MOU करण्याची प्रथा त्यांनी पाडून ठेवली होती ती देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली कंटिन्यू झाली.
नाही, उदयजी, ॲक्च्युअल प्रश्न असा आहे की 15,70,000 कोटींचे MOU झालेले, बरोबर? यापैकी कागदावर अनेक कंपन्या या भारतीय दिसतात. तर माझा विचारायचा मुद्दा हा आहे की तुम्ही असं म्हणतात की ती पुढच्या काळात येणार, पण अशी किती गुंतवणूक maharashtraत पुढच्या काळात येणार आहे?
नाही, मी तेच सांगितलं, याच प्रश्नाचं उत्तर मी दिलं की ज्या कंपनीचा उदाहरणार्थ JSWचा 3 लाख कोटीचा करार झालेला आहे, त्यांचं प्रपोजल जाऊन ह्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये परकीय गुंतवणूक आहे हे ठामपणानं मी सांगतो. ती किती पर्सेंट आहे, त्याची अमाऊंट काय हे RBI जाहीर करणार आहे, ते अधिकार मला नाही आहेत. पण ती परकीय गुंतवणूक असल्यामुळंच आम्ही डावोसला त्याचे MOU केलेले आहेत. आणि प्रत्येक जो प्रकल्प आहे, प्रत्येक जो एक मला असं वाटतं की 2-4% जर सोडले तर बाकी सगळ्या प्रकल्पामध्ये FDI आहे आणि तो किती आहे, कशा पद्धतीनं आहे, हे सगळं RBI जाहीर करेल ना. दुसरं ह्याच्यामध्ये एक ॲडिशनल मी तुम्हाला सांगतो की ते मान्य करायला पाहिजे, काही लोक मान्य करत नाहीत. या 6 महिन्यामध्ये परकीय गुंतवणूक 1,13,000 कोटी रुपये maharashtraत आली आणि maharashtra पुन्हा एकदा नंबर 1 बनला आहे FDIमध्ये. आता हे काय माझ्याकडचे कागद नाही आहेत ना, त्याच्यामुळे हे सगळं बघितलं पाहिजे, ह्याचा सगळा विचार केला पाहिजे आणि काही गोष्टी स्वीकारल्या पाहिजे. राजकारणासाठी दररोज उठून राजकारण करण्यापेक्षा maharashtraमध्ये जर चांगले उद्योग येत असतील, चांगल्या काही घटना घडत असतील तर सांघिकपणाने विरोधक म्हणून सगळ्यांनी एकत्र काम करण्याची गरज आहे. आणि एकच व्यक्तीला टार्गेट करून राजकारणामध्ये स्वतःचं दुकान चालवण्यापेक्षा विविध काही ज्या गोष्टी आहेत याच्यावर लक्ष केंद्रित करून विरोधक म्हणून जर आमच्याशी चर्चा केली तर आम्ही देखील त्यांना दूध का दूध पाणी का पाणी करून सगळे MOU दाखवायला तयार आहोत.
उदयजी, आणखी एक प्रश्न आहे, फक्त एकच प्रश्न आहे शेवट.
नाही, तुम्ही म्हणाल 95% जे आहेत इम्प्लिमेंटेशन करणार आहेत.
उदयजी, हा
यापूर्वीचे जे दावोसचे करार झाले त्यात आतापर्यंत इम्प्लिमेंटेशनचा जो रेट आहे तो किती आहे?
किती?
मला त्याच्या पुढे जाऊन आपल्याला एक विनंती करायची आहे, आपण सगळे पत्रकार सहकारी आहात म्हणून प्रत्येक गोष्ट आमच्या पत्रकार परिषदेवर तुम्ही विश्वास ठेवता की मी असं बोललो म्हणून माझं खरं आहे, त्यांना माझी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की मागच्या वर्षी जे MOU झाले त्यातले काही प्रकल्पाची कामं नवी मुंबईमध्ये सुरू आहेत, काही प्रकल्पाची कामं पुण्यामध्ये सुरू आहेत, काही प्रकल्पाची कामं सुप्यामध्ये सुरू आहेत. तर तुम्ही अशा 3-4 टीम तयार करून माझ्यासोबत द्या, आम्ही तिथं जाऊ. उदाहरणार्थ जेम्स अँड ज्वेलरी 50,000 कोटीचा मागच्या वेळेचा आमचा MOU आहे, आपण जाऊ ना. जेम्स अँड ज्वेलरी सुरतला घालवली म्हणून सांगणं फार सोपं आहे, पण देशातलं सगळ्यात मोठा इंडियन ज्वेलरी पार्क जो नवी मुंबईमध्ये होतोय, ज्याचं काम सुरू झालेलं आहे, ते पण तुम्ही बघितलं पाहिजे ना. म्हणजे तुमच्या नजरेत येईल की मी खरं बोलतोय की समोरचा खरं बोलतोय. माझं तर आव्हान आहे आपल्याला, कारण बाकीच्यांना किती दाखवलं तरी त्यांना ते पटणारच नाही, ते गेल्यानंतर काही दिसलं नसल्यासारखंच सांगणार आहेत. मला आपण चला ना, मी तोंडानं सांगण्यापेक्षा हुंदाईचा प्रकल्प पुण्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर चालू आहे की नाही आपण बघायला जाऊ. तुम्ही थर्ड पार्टी ऑडिट करा. रत्नागिरीमध्ये लोटे परशुरामला असलेला कोका कोलाचा प्रकल्प हा प्रोडक्शन परत आलाय की नाही बघा. गडचिरोलीला माझ्याबरोबर चला. लॉईड कंपनीनं 45,000 कोटीचा जो MOU केलेला आहे त्याचं काम सुरू झालं आहे की नाही बघा. सुनील जोशी म्हणून दुसरे जे उद्योजक आहेत त्यांच्या प्रकल्पाच्या भूमिपूजनाला स्वतः देवेंद्रजी होते उपमुख्यमंत्री म्हणून, त्यावेळी अजितदादा होते आणि मी होतो. तो प्रकल्प सुरू आहे का बघा. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या शंका ज्या आहेत त्या दूर होतील. कारण आता जरी मी तुम्हाला कितीही सांगितलं 95% नाही 100%, तर उद्या परत प्रेस कॉन्फरन्स होणार, तुमच्या मनामध्ये परत शंका येणार, काहीतरी गडबड आहे. त्याच्यापेक्षा माझं आपल्याला विनंती आहे, आव्हान नाही, माझी आपल्याला विनंती आहे, सेक्टर वाईज या प्रकल्पांचा आपण सर्वे करू आणि मग तुमच्याकडे ते व्हिज्युअल्स येतील, मग तुम्ही माझी पत्रकार परिषद घ्या आणि समोरच्यांची पत्रकार परिषद घ्या. एवढं पारदर्शकपणानं मी सांगतोय.
साहेब,
आता ह्याच्या पलीकडची पारदर्शकता अजून काय असेल मला माहीत नाही.
तुम्ही असं म्हणताय की तुम्ही 9:30ला पत्रकार परिषद घेणार, परत ते बोलणार, कालच जसं आपण बोललो, पुन्हा ते बोलणार, जसं आता तुम्ही उपाय सुचवला तर बरोबर आहे. नाना पटोले पण म्हणणार श्वेतपत्रिका काढा, तर आता तुम्ही अधिवेशनाच्या काळात काढणार का? आणि तुम्ही जे मागचे म्हणालात की त्यांचे पळत गेलेले ज्या कंपन्या आहेत त्यांची ब्लॅक पत्रिका काढणार का? म्हणजे जे गेले म्हणजे तो
नाही नाही मॅडम, श्वेतपत्रिका ऑलरेडी श्वेत काय काही लोकांना नाही नाही काय नाही नाही श्वेतपत्रिका जेव्हा पूर्ण होईल तेव्हाच आपण काढू शकतो ना.
आत्ताच म्हणतायत की आता काढणार.
मुद्दा असा आहे की त्यांनी ज्या टीका केलेल्या होत्या त्याची श्वेतपत्रिका काढून झाली ना, त्याच्यावर कोण काय तिकडे बोललंच नाही सभागृहामध्ये. याचा अर्थ सभागृहामध्ये सभागृह हे पवित्र सभागृह आहे, त्या पवित्र सभागृहामध्ये माझ्यावर हक्कभंग आणला पाहिजे होता, मी जर खोटं केलं असतं तर कुणीच काय आणलं नाही. तर मी जे सांगितलेला पर्याय जो आहे तो मला असं वाटतं की माझ्या दृष्टीने योग्य वाटतो. तुम्ही एक टीम करून मग त्याच्यानंतर जी पत्रकार परिषद होईल त्याच्यामध्ये गंमत असेल ना, मी खोटं बोलतोय की कोण खोटं बोलतोय.
नाही, पण उदयजी, यात एक रोजगार निर्मिती हाही मुद्दा आहे. यंदा MOUs मधून साधारण 16 लाख रोजगार निर्माण होतील असं सांगितलं गेलं. जे गेली 2 वर्ष तुम्ही उद्योगमंत्री आहात, त्या MOUs मधून किती रोजगार निर्माण झाले याची काही आकडेवारी किंवा
आज मी तुम्हाला 5 लाख सांगितले, बरोबर आहे? तुम्ही 5 लाख माझ्यावर विश्वास ठेवून 5 लाख झाले. माझं त्याच्या पुढचं म्हणणं आहे ना, ह्या सगळ्या पत्रकार परिषदेचं उत्तर मी तुम्हाला फील्डवर नेऊन देतो ना. हुंदाईच्या प्रकल्पामध्ये प्रकल्प चालू झाल्याशिवाय परमनंट जॉब मिळणार नाहीत, पण प्रकल्प त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर चालू असताना कशा पद्धतीनं सुपरवायझर तिथे लागलेले आहेत, कोण काम करतं आहे. आता पुढच्या 2-4 दिवसामध्ये जो 700 कोटी रुपयाचा आम्ही एक आईस्क्रीमचा MOU केला होता, हॅमनोर म्हणून कुठचं तरी एक
हॅमोर.
हॅमोर, त्याचं उद्घाटन आहे. माझं म्हणणं तुम्ही पण या आणि जे टीका करतायत त्यांना पण आईस्क्रीम खायला बोलवा ना. मुद्दा असा आहे की तिथे गेल्यानंतर आता रोजगार म्हणजे काय, फक्त नोकरी मिळणं म्हणजे रोजगार नाही. त्याच्या ज्या कोल्ड स्टोरेज व्हॅन आहेत ह्या कोणाला मिळणार आहेत चालवायला? स्थानिकांना. त्याची डिस्ट्रीब्युटरशिप कोणाला मिळणार आहे? स्थानिकांना. त्याच्यामध्ये जे आईस्क्रीम बनवणार आहेत ते देखील स्थानिक आहेत, दूध ज्यांच्याकडनं परचेस करणार आहेत ते देखील स्थानिक आहेत. त्याच्यामुळे अशा कंपन्या आलेल्या आहेत. आणि म्हणून माझं आपल्याला आव्हान आणि विनंती आहे की काय होतं आहे की रोज रोज पत्रकार परिषदच होते, आम्ही इकडे घेणार ते तिकडे घेणार, त्याच्यापेक्षा असा एक कार्यक्रम बनवू की खरोखरच उद्योगमंत्री बाबा खरं बोलला की खोटं बोलला.
विरोधी पक्षाला पण घ्या ना तुम्ही त्याबरोबर.
त्यांना पण बोलवा. हा.
मी सांगितलं ना कधी पण चला, पण त्यांच्या चष्म्यातनं त्यांना नाही तर नुसती लँड दिसायची, काही इन्फ्रास्ट्रक्चर दिसायचंच नाही. माझी तयारी आहे, मी माझं आजही आव्हान आहे अंबादास दानवेजींना, काल त्यांनी जे ट्विट केलं होतं की मागच्या MOUचं काय झालं, मी तुम्हाला 2 वर्षामध्ये जे MOU झालेले आहेत त्याचं काय काय झालं हे कागदावरची वस्तुस्थिती देखील दाखवतो आणि त्याच्यातले किती प्रोजेक्ट हे सुरू होण्याच्या मार्गावर आहेत ते देखील दाखवतो. आता मला असं वाटतं की एवढं सांगितल्यानंतर आता तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे, चला पुण्याला, चलो नवी मुंबई, चलो नागपूर, असं तुम्ही केलं पाहिजे.
नाही उदयजी, नाही उदयजी, हे सुरू असताना म्हणजे तुम्ही डावोसमध्ये होतात आणि वेगळे राजकीय आरोप प्रत्यारोपही झाले की काही शिवसेना युबीटीचे आमदार खासदार संपर्कात आहेत, तर असे काही MOUs आमदार खासदारांबरोबर शिवसेना युबीटीच्या पुढच्या काळात काही सामंजस्य दिसणार आहे का?
तर मला असं वाटतं की याच्या बाबतीत मी माझं वक्तव्य परवा देखील केलं की तुम्ही देखील पाचवी सहावीमध्ये होता, मी देखील पाचवी सहावीमध्ये होतो. आपल्या बाजूचा मुलगा जो बसायचा त्याला आपण भांडणं लावण्यासाठी काय करायचो, हे तो तुझ्याकडे बघत नाही बघ, तो तुझ्यावर येत नाही बघ, त्यानं डबा खाल्ला बघ, एकटा नाही. हे बालिश मला असं वाटतं की राजकीय सगळे विषय आहेत. पहिली गोष्ट अशी आहे की माझ्यामधलं आणि आमच्या सगळ्या आमदारांमधलं आणि शिंदेसाहेबांमधलं जे बॉन्डिंग आहे हे प्रचंड कॉन्क्रीट बॉन्डिंग आहे. त्याच्यामुळं असे हे बालिश खेळ करून त्यांच्या मनामध्ये गैरसमज होणार नाही, माझ्या मनामध्ये देखील गैरसमज होणार नाही. आणि मी काल सांगितलं ना, त्याला तुम्ही काही ऑपरेशन शिवधनुष्य म्हणा, ऑपरेशन टायगर म्हणा, मी तुम्हाला काल रात्री सांगितलं होतं की आज मी रत्नागिरीमध्ये जाऊन काही पक्षप्रवेश करून घेणार. आज जवळजवळ जिल्ह्यातल्या 350 उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी शाखा प्रमुखापासून आज केला ना प्रवेश, आज अनेक ठिकाणी बातम्या देखील आलेल्या आहेत. आणि मी हे देखील तिथं सांगितलं, आणि मी हे कॉम्पिटिशन म्हणून सांगत नाही, शेवटी हे ऑपरेशन नाही आहे. ज्यावेळी सगळ्यांना आता कळायला लागलं की खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारे कोण आहेत, तर ही शिवसेना आहे ज्याचं नेतृत्व Eknath Shinde करतात. 15 तारखेला माननीय Eknath Shinde रत्नागिरीमध्ये आहेत. मी सांगितलेला शब्द जर खरा झाला नाही तर परत मी मुंबईमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार नाही.
15
नाही, 15 तारखेला हा.
15 फेब्रुवारीला साहेब कोकणाच्या दौऱ्यावर आहेत, तिथं देखील मोठे प्रवेश होत आहेत
नाही, पण काही
तिथे म्हणजे कोकणातले आमदार,
माजी आमदार आहेत कोकणातले माजी आमदार.
लोकप्रतिनिधी आहेत का? आमदार खासदार असे
ना, आहेत ना. मी परत परत तेच सांगतोय, मी त्या गोष्टीवर ठामच आहे. माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, काही सहसंपर्क प्रमुख आहेत, काही संपर्क प्रमुख आहेत, काही जिल्हा प्रमुख आहेत, काही माजी जिल्हा प्रमुख आहेत, काही माजी आमदार आहेत, काही माजी सभापती आहेत. मी सांगतो ना, आजही रेकॉर्डवर सांगतो, काही माजी जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत. आणि मी हे देखील सांगतो की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आमचं जे बॉन्डिंग यांच्याशी देखील तयार झालेलं आहे, या बाकीच्यांनी प्रयत्न करून बघावे ना की हे 15 तारखेला प्रवेश करतात की नाही. आजचं देखील मी काल सांगितलं होतं की ह्यांना थांबवा.
विद्यमान आमदार कोण असणार?
विद्यमान आमदार, खासदार, माजी आमदार कोण आहे?
विद्यमान आमदार सर एकमेवच आहेत, ते कोण असणार?
कोण कोण
विद्यमान आमदार.
विद्यमान आमदार असणार आहेत की माजी आमदार असणार आहेत?
विद्यमान आमदार रत्नागिरी
नाही, मी त्याच्यावर भास्कररावांच्या बाबतीमध्ये परवा त्यावेळी एकच बोललो की त्यांनी जे काही काँग्रेस शिवसेनेची काँग्रेस झाली असं म्हटल्यानंतर तेव्हा मी असं सांगितलं की हीच वेळ त्यावेळी आमच्यावर आलेली होती म्हणून आम्ही उठाव केला होता.
जवळजवळ काँग्रेस झाली असं
ते जिल्ह्यातले सिनियर लीडर आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका टिप्पणी करणं मला योग्य वाटत नाही.
उदयजी, काल मेळाव्यात uddhav Thackeray यांनी संकेत दिले आहेत की महापालिका निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढल्या जातात.
आता स्वबळावर लढल्या जातील की जाणीवपूर्वक त्यांना बाजूला केलं जातं आहे, हा एक फार मोठा आत्मचिंतनाचा विषय आहे. कारण लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं मुस्लिम बंधू भगिनींचं मतदान हे UBTला झालं आणि नंतर UBT पक्षाच्या सगळ्याच नेत्यांना असं वाटायला लागलं की ही वोट बँक आपली आहे, पण ती खऱ्या अर्थानं काँग्रेसची वोट बँक होती. आणि काँग्रेसवाल्यांना देखील वाटायला लागलं की आमची खरी वोट बँक जी आहे ही UBTकडे जायला लागली. त्याच्यामुळं ते स्वतःहून स्वबळावर लढत आहेत की हिंदुत्वाचा जो विचार होता तो बाजूला गेला, असं मुंबईमध्ये चित्र निर्माण होऊ नये म्हणून की काँग्रेसवाल्यांनी सांगितले की बाबा आता बास, आमची वोट बँक तुमच्याकडे ट्रान्सफर होते, आमची वोट बँक आमच्याकडे द्या, तुमचं तुम्ही काय ते बघा, असं पण असू शकतं. Thank you. 1 to 1 नाही, डायरेक्ट लेते ना, डायरेक्ट 1 to 1 होता. हाँ वही है ना हिंदी, हाँ.